देव म्हणतात, बाळा, मी इतर लोकांसारखा फसवणारा देव नाही. तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकतोस. मी तुला निराश करणार नाही आणि तुला कधी एकटाही सोडणार नाही. ना मी तुला काल सोडले होते, ना आज, ना उद्या. मी प्रत्येक वेळी तुझ्या पाठीशी उभा आहे बाळा. तू माझ्यावरती विश्वास ठेव. जरी तुला हा ऑनलाईन आलेला संदेश वाटत असला तरी याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा आणि चांगला परिणाम होणार आहे. होय बाळा, तुला त्रास होत आहे, भीती आणि एकटेपणा सुद्धा वाटत आहे, पण लेकरा भिवू नकोस. माझी शांती, माझा आशीर्वाद असेल तुझ्या बरोबर. माझे वैभव आजच तुझ्या जीवनात दिसणार आहे. होय बाळा, आज मी तुला सांगत आहे, माझ्या संदेशासाठी पुरेसा वेळ तुझ्याकडे आहे ना? मग तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक बरं. मला माहीत आहे तुम्ही आर्थिक आणि भावनिकदृष्ट्या खूप काही संघर्ष करीत आहात. तुमचे मन खूप चांगले आहे, पण बाळा काही लोकांनी याचा खूप गैरवापर केलेला आहे. होय माझ्या लेकरा, तुमचा अनेक मार्गांनी खूपदा विश्वासघात झाला आहे. घाबरू नकोस बाळा, मी प्रत्येक वेळी तुझ्या सोबतच आहे, तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. Swami Mauli म्हणतात, बाळा तुला शंका वाटत आहे का की मी एवढे देवदेव करूनही देव मला पावत नाहीये? म्हणून तर आता तुझ्या जीवनात हे शक्तीचे, ह्या शंकेचे निरसन आता मी करणार आहे. होय बाळा, काळजी करणे तू थांबव, चिंता करणे थांबव. देव तुमच्यापर्यंत आले आहेत ते तुमचे समाधान करायला, तुम्हाला आशीर्वाद द्यायला. होय माझ्या लेकरा, धीर धर आणि विश्वास ठेव. सहमत असाल तर जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. देव म्हणतात, बाळा तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे आता तुला मिळणार आहेत. ती योग्य वेळ तू येऊ दे. धीर धर, तू खूप काही प्रयत्न करीत आहेस. तू प्रयत्न करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. देवाकडे तुम्ही अशी प्रार्थना करा की हे देवा परमेश्वरा समर्था, तुझ्याकडे खूप मोठी शक्ती आहे, तुझ्या नामात अपार शक्ती आहे, माझा खूप विश्वास आहे तुझ्यावर. तुझा आशीर्वाद कायम माझ्यावर असू दे. दुःख आले तरी श्री स्वामी समर्थ, संकटे आली तरी श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरी श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर करा की माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत की तुम्ही माझ्या कायम सोबत आहात. प्रिय देवा, मला योग्य दिशेने जाण्यासाठी मार्गदर्शन तुम्ही द्या. हे स्वामी राया, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत मनात शंका येते. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते, स्वामी भक्तीची असते, विश्वासाची असते. आपल्या देवावरती विश्वास ठेवा. खरं पाहाल तर इथूनच खेळ सुरू होतो स्वामी लीलेचा.
फक्त स्वामी माऊलींवरचा विश्वास तुम्ही तुटू देऊ नका. सहमत असाल तर मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करून व्हिडिओला लाईक करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. स्वामी माऊलीकडे तुम्ही अशी प्रार्थना करा, हे परमेश्वरा, दयाळू प्रभू, हे जीवन चालू ठेवण्याच्या कृपेबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. या दिवसात माझ्यासाठी खूप काहीतरी चांगले नवीन करण्यासाठी, तुझे दर्शन घे घडण्यासाठी संधी तू मला दे. हे परमेश्वरा, माझ्या गरजा, माझी स्वप्ने हे सर्व मला पुरवून द्या. हे सर्व माझ्या आयुष्यात तुझ्याकडूनच आले आहे, कारण तू विपुलता, औदार्य, प्रेमाचा झरा आहेस. सर्व संकटापासून देव माझे रक्षण करा आणि माझ्या पायांना शाश्वत जीवनासाठी फळ देणारे, यश देणारे, चांगले आयुष्य जगण्यासाठी योग्य असे मार्ग मला द्या. होय देवा, कायम सदैव तुम्ही माझ्या बरोबरच राहा, कारण मी तुमचा सच्चा भक्त आहे, मी तुमचं बाळ आहे. अशी प्रार्थना तुम्ही देवाकडे करीत राहा आणि तुम्ही ही प्रार्थना केलीच असेल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या सोबत कायम आहे, घाबरू नकोस. स्वतःला तुला कळत नाही इतके तुमच्या मनात काय चालले आहे ते मला कळते आहे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहत राहतो, कारण लेकरा, मी तुमच्यात आहे, तुमच्या हृदयात आहे, तेही कायमच वास्तवासाठी. होय बाळा, तुम्ही नाम घेता म्हणूनच मी तुमच्या मागे पुढे चालतो. सहमत असाल तर होय स्वामी आई, तुम्ही माझे रक्षण करा असे टाईप करा आणि हा संदेश ज्याला याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी आई म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. जसे मुलांचा आपल्या आईवर विश्वास असतो तसे श्री स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी आई कोणतीही संकटे, अडचणी तुमच्यापर्यंत येऊच देणार नाहीत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. Swami Mauli म्हणतात, बाळा, तू कितीही मोठ्या अडचणीत सापडलास तरी फक्त मला मनापासून तू हाक मार, मी तुझ्या पाठीशीच उभा असेल. बाळा, तुझा विश्वास ठेव माझ्यावर, तुझे हेही दिवस सरतील. तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नकोस. वाटेवर चालता चालता खूप काटेरी वाट असते, थांबायचे नाही, डगमगायचे नाही. ठरवल्यावर स्वामी माऊलींची साथ तुम्हाला नक्कीच मिळते, फक्त तुमचा विश्वास पाहिजे. लेकरा, मी तुझ्या मदतीला न बोलता धावून येईल, फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव, माझे नामस्मरण तू करत राहा. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा.
देव म्हणतात, माझ्या प्रिय लेकरा, कुणाच्या वाईट विचाराने तुमचे काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा करता करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही घाबरू नका, भिवू नका. माझ्या बाळा, जो माझ्याकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी मी शंभर पावले चालून येत असतो. फक्त तुमचा विश्वास हा अतूट असायला हवा आणि तुमची श्रद्धा, तुमची भक्ती ही माझ्यावरती असायला हवी. देव तुमच्या आयुष्यात मित्र, गुरु, सहकारी हे देवदूत पाठवत आहे. देव तुमच्या आयुष्यात एक असा व्यक्ती पाठवत आहे जो तुम्हाला धीर देईल, तुमचा आत्मविश्वास वाढवेल, तुम्हाला पूर्णपणे मदत करेल. तुमच्या आयुष्यातील गोष्टी जेव्हा कठीण असतात तेव्हा देव तुमच्या सोबत असण्याची इच्छा करतो, जेणेकरून तुम्हाला हे पूर्णतः समजेल की कोणतीही गोष्ट ती कितीही कठीण, कणखर का असेना, ती आपल्यासाठी तोडू शकत नाही. ती सदैव आपल्या पाठीशी असते, ते पण स्वामी भक्तीमुळे, स्वामींवरील विश्वासामुळे. त्यामुळे देवांचा संदेश म्हणजे प्रेम, आपुलकी. आपल्या आजूबाजूंच्यावर तुम्ही प्रेम करा, त्यांच्याबरोबर आपुलकीने वागा, तर देवसुद्धा तुमच्यावर नक्कीच प्रेम करीत असतो. समोरचा व्यक्ती कितीही वाईट वागत असेल तरी तुम्ही त्यांच्यासोबत चांगलेच वागा. पहा, समोरची व्यक्तीही तुमच्याबरोबर नक्कीच एक दिवस चांगलं वागणार. देवाकडे एक असा संदेश आहे ज्याने तुमचं जीवन बदलू शकतो आणि तुम्हाला देव शहाणपण, परिपक्वता, प्रेमाच्या नवीन स्तरावर नेऊ इच्छितो. देवाला जगात बदलण्या बदल घडवण्यासाठी, चांगले करण्यासाठी तुमचा वापर करायचा आहे. जर तुमचा देवाच्या शक्तीवर पूर्णपणे विश्वास असेल तर स्वामी माझ्या पाठीशी उभे राहा तेही कायम असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक वेळेला कार्यच करावे, प्रत्येक वेळेला नामस्मरणच, ध्यानच करावे असे काहीच नाही. जर तुला वेळ मिळालाच तर स्वतःसाठी तेव्हा तुला ज्या वेळ गोष्टीत आनंद मिळतो त्याही गोष्टी तू करत राहा. होय बाळा, तू जेही काम करत असशील त्यात तू मन रमव, त्यामुळे तुझ्या आयुष्यात गती निर्माण होईल. तू यशाच्या मार्गाने सदैव काळासाठी चालत राहशील. होय बाळा, तुझ्या तुझी आता चांगली वेळ चालू होणार आहे. तुझ्या मागील सर्व साडेसाती, सर्व पनवती आता निघून जाणार आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला देवाचे आशीर्वाद आता भरभरून मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज राहा. सहमत असाल तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमची प्रार्थना ऐकत नाही, तुम्ही रोज माझी पूजा अर्चना करता, माझ्याकडे प्रार्थना करता, तरीही मी तुम्हाला पावत नाही. देवा, कठीण प्रसंगात माझ्यासोबत राहा, या संकटातून मला बाहेर काढा, तरीही माझी साथ तुम्हाला मिळत नाही असे तुम्हाला वाटत असेल तर बाळा, तुम्ही माझे प्रिय भक्त आहात, तुम्ही माझे प्रिय आहात आणि आपल्या प्रिय भक्ताला त्रास होईल हे कसं होईल बरं? तर बाळा, मी तुझ्या माझ्या भक्तांच्या परीक्षा घेत असतो. तुमच्यामध्ये किती संयम आहे हे मी पाहत असतो. माझ्यावरती तुमचा किती विश्वास आहे हे सुद्धा मी बघत असतो. त्यामुळे माझ्या लेकरा, तू धीर धर आणि विश्वास ठेव. तुझे चांगले करण्यासाठी मी तुझ्या आयुष्यात आलेलो आहे, तेही ह्या व्हिडिओद्वारे. त्यामुळे तू लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना तू पाठव देखील. मी तुझ्या सदैव पाठीशी आहे बाळा, तू माझ्यावरती शंका करू नकोस. तुझ्या सर्व शंका माझ्या चरणी तू अर्पण कर आणि निशंक तू सगळे सोपवून दे आणि माझ्या भक्तीत तू लीन राहा. मी सांगितलेले बोध तू तुझ्या आचरणात आण, तुझ्या दैनंदिन जीवनात त्यांचा उपयोग कर आणि बघ, माझे नामस्मरण जर तुझ्या ओठीशी असेल तर तुला काहीच कमी मी पडू देणार नाही. होय बाळा, माझ्या लेकरा, तुझ्या मनामध्ये सदैव चांगले विचार, सकारात्मक विचार तू ठेव आणि ते विचार जर तुला येत असतील तर तुम्ही हे समजून जा की तुमचे आयुष्य आता खूप सुंदर आणि आनंदी होणार आहे. तुमच्या जीवनात एक मार्ग असा ठेवा की प्रत्येक संकटाच्या वेळी तो मार्ग उघडता येईल आणि तो मार्ग हा आहे की भक्तीचा मार्ग, परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग. कारण देवाची केलेली भक्ती, देवाची केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. तुम्हाला कितीही मोठे संकटे तुमच्या आयुष्यात आली तरी नेहमी तुम्ही स्वतः हेच सांगा की माझा स्वामी, माझा देव माझ्या सोबत आहे. हे संकटे काहीच नाही, याच्यापेक्षा माझा देव मोठा आहे आणि तो माझ्या सोबत आहे, माझे रक्षण करीत आहे, असे म्हणत राहा. देवाचे चिंतन तुम्ही करत राहा. नक्कीच तुम्हाला एक वेगळी एनर्जेटिक ऊर्जा तुमच्यापर्यंत येईल आणि ती तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि तुम्ही हाती घेतलेल्या कामात नक्कीच यशस्वी व्हाल. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही मला हाक द्याल बाळा, तेव्हा तेव्हा लगेच मी तुमच्या मदतीला धावून येणार आहे. कारण बाळा, मी नेहमी हेच पाहत असतो की माझ्या भक्ताचा माझ्यावर किती विश्वास आणि श्रद्धा आहे. त्यामुळे तू माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे चांगले कर्म तू करत राहा. सहमत असाल तर होय स्वामी राया, तुम्ही माझे तारणहार असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. देव म्हणतात, बाळा, आज तू कोणत्या रूपात माझी पूजा अर्चना केली आहेस ती माझ्यापर्यंत सर्व आली आहे. तू जी काही आमची सेवा केली आहेस ती सर्व तुझी प्रार्थना मान्य झाली आहे. स्वतः देवाने ती स्वीकार केलेली आहे. तेव्हा खूप मोठे आशीर्वाद देव घेऊन हा संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवलेला आहे. बाळा, तुझ्याकडे आनंदाची बातमी लवकरच येणार आहे. या बातमीची तू खूप दिवसापासून वाट पाहिली आहेस. ती खूप दिवसापासून याची प्रतीक्षा करीत होतास. ती प्रतीक्षा पूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करून ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला याची गरज आहे त्याला हा व्हिडिओ शेअर देखील करा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. Shree Swami Samarth.